संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून होतं. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील यांच्या सौभाग्यवती या निवडणूक रिंगणामध्ये होत्या. kagal vidhansabha मतदारसंघामध्ये येणारं हे गाव आहे, हा मतदारसंघ आहे. मंत्री मुश्रीफांच्या अगदी निकटचे ओळ म्हणून ओळखले जाणारे सतीश पाटील आहेत आणि एकदा सोडून यांच्या कुटुंबामध्ये ही तिसरी उमेदवारी होती आणि पाटील कुटुंबाने हॅट्रिक साधलेली आहे. पहिल्यांदा दोन हजार बाराला शैलजा पाटील निवडून आल्या, दोन हजार सतराला सतीश पाटील निवडून आले आणि आता आपण पाहू शकतोय पुन्हा एकदा सतीश पाटील यांच्या सौभाग्यवती शैलजा पाटील या निवडून आलेले. घवघवीत यश मिळालेलं आहे. दोन हजारहून अधिकचं लीड हे सतीश पाटील यांच्या सौभाग्यवती शैलजाताईंना पाटील मिळालेलं आहे. एकंदरीत जर पाहिलं तर कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघावर राष्ट्रवादीने झेंडा फडकवलेला आहे. ॲक्च्युली हा जो मतदारसंघ आहे हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. तो बालेकिल्ला टिकवण्याचा प्रयत्न हा माजी जिल्हा परिषदेचे जे उपाध्यक्ष आहेत सतीश पाटील यांनी केलेला आहे. काय सांगाल दादा, या विजयाला कसे पाहताय? खूप मोठा विजय मिळालेला आहे आणि पाटील कुटुंबाने ही सलग हॅट्रिक केलेली आहे.
आज आमच्या आयुष्यातला खूप मोठा आनंदाचा दिवस आहे. खरोखर कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातल्या तमाम जनतेला आणि सर्व मतदारांना मनापासून मी त्यांना नतमस्तक होऊन हा जो विजय आहे त्यांना मी अर्पण करतोय. खऱ्या अर्थानं जनतेचं प्रेम काय असू शकतंय ह्या मताधिक्यामधनं दाखवून दिलेलं आहे. कारण का मागच्या वेळी मी इलेक्शन ज्यावेळी लढलो त्यावेळी या राज्यामध्ये आणि या देशामध्ये भाजपचं वारं होतं आणि अशा काळामध्ये माझ्या सगळ्या शिलेदारांनी इथं जे उपस्थित आहेत ही सगळीच मतदारसंघातले जे प्रमुख आहेत त्यांच्या शिलेदारांनी या कौशल्यानं त्यावेळी सुद्धा मी मला एकट्याला त्यांनी निवडून दिलं खऱ्या अर्थानं त्यावेळी, आणि दोनशे पंच्याहत्तर शहात्तर मतांना मी निवडून आलो होतो. पण आता सौभाग्यवती शैलजा पाटील अधिक सुनीता देसाई, सचिन कुमार देसाई यांना भरघोस मतानं म्हणजे जवळजवळ एकवीसशेचं लीड ह्या जनतेनं दिलं. यापेक्षा दुसरं काय असू शकत नाही, कारण का जनतेचं किती मोठं प्रेम आहे हे या मताधिक्यातून दिसून आलेलं आहे. आदरणीय आमचे नेते या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ साहेब यांचं खऱ्या अर्थानं खूप मोठं सिंहाचा वाटा आहे की त्यांनी केलेलं विकासाचं काम, त्यांनी केलेलं गरिबांचं काम हे आमच्या आम्हा आम्हा फळास आलेलं आहे. म्हणजे निश्चितपणे आम्हाला त्याचा फळ मिळालेला आहे. कारण का हे केवळ नुसतं असं काहीतरी देऊन आणि ह्यांना मतं मतं मिळत नसतात, तर केवळ विकासावर म मतं मिळत असतात हे जनतेनं आमच्या दाखवलेलं आहे.
भाजपचं आव्हान होतं, काँग्रेसचं आव्हान होतं, याला कसं पेललाय तुम्ही आणि कसं सामोरं गेला ह्या सगळ्या गोष्टींना?
मला पहिल्या दिवसापासून विश्वास होता, कारण का गावागावातले जे आमचे सगळेच प्रमुख कार्यकर्ते इथं जे आहेत आणि आमच्या अमर मांगलेंचं खऱ्या अर्थानं त्यांना मी धन्यवाद देतो, कारण का त्यांनी जे नियोजन दिलेलं होतं, त्यांनी दिलेल्या प्लॅनिंग आणि त्यांनी दिलेल्या प्लॅनिंगनुसार हे सगळं जे आमचा जो दिनक्रम चालायचा, आमचे मॅनेजमेंटचे गुरु आहेत ते नक्की शंभर टक्के त्यांनी चांगलं काम करून आम्हाला नियोजन करून दिल्यामुळं एका म किमान मतदाराला आम्ही चार चार वेळा भेटलो आणि त्याचं आम्हाला खऱ्या अर्थानं फलित मिळालेलं आहे.
कोणत्या ठोस मुद्द्यावर निवडणूक चालली आणि या यशाचं खरं श्रेय कोणाला जातं?
हे यशाचं श्रेय खऱ्या अर्थानं माझ्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना हा जातोच आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांनी ज्यांनी काम केलं, म्हणजे पिक्चरमध्ये न येता सुद्धा काही लोकांनी काम केलेलं आहे, मदत केलेली आहे, ते आम्हाला आयुष्यात विसरता येणार नाही. त्यांचंही मनापासून मी आभार मानतोच. आणि खऱ्या अर्थानं हे सगळं मुश्रीफ साहेबांची करिश्मा आहे. मुश्रीफ साहेब हे विकासाच्या मुद्द्यावर इलेक्शन लढवत असतात आणि त्याच धर्तीवर आम्हाला लढवायला लावलेले होते आणि त्यांनी निश्चितपणे त्याचा यश आम्हाला मिळालेला आहे.
तालुक्यात चक्रीवादळ आलेलं आहे घड्याळाचं, तसंच तुमच्या मतदारसंघात आलेलं आहे. एकंदरीत ह्या पक्षाच्या वाटचालीबद्दल आपल्याला काय वाटते? मुश्रीफ साहेबांच्या जवळचे, निकडचे आणि अगदी ज्येष्ठ कार्यकर्ते म्हणून आहेत.
दोन हजार बाराची एक निवडणूक अशीच झाली होती की त्यावेळी सगळ्या सीटा जवळजवळ चार सीटा मला वाटतंय ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आल्या होत्या आणि पुन्हा तिची पुनरावर्ती आता झालेली आहे, परत झाली आहे. आणि खरोखर त्याचं कसं आहे की एक विकासाच्या मुद्द्यावरच हे झालेलं आहे आता. आणि दोन राष्ट्रवादी आमची एक आल्यामुळं ही ताकद वाढलेली आहे. आता खरं तर gadhinglaj ह्या परिसरामध्ये जर बघितलं तर पूर्वी आमच्यात विभागणी झाली होती, पण आमची दोन्ही एकत्र लढाई करण्यामध्ये एकत्र आल्यामुळं आम्हाला त्याचं यश प्राप्त झालेलं आहे. यापूर्वी एकशे चौतीस कोटीचा जो विकास झाला तो आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेबांनी तर दिलाच, अधिक जिल्हा परिषदमधनं खेचून आणण्यामध्ये मी यशस्वी झालो. उपाध्यक्ष झाल्यामुळं मला त्याच्यातनं बराचसा विकास कामं इकडे आणता आली. आणि त्याचबरोबर आता मी एवढंच सांगेन की पुढं जे आता विजन आहे ते खऱ्या अर्थानं तरुण पोरांना जे बे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार देण्याचा आता मुश्रीफ साहेबांच्या मागं आम्ही आता लागलेलो आहे की एखादा प्रोजेक्ट इथं आणायचा आणि खऱ्या अर्थानं त्या मुलांना आपण हे द्यायचं आहे. आता मूळ अजून दुसरं काय की आमच्या मतदारसंघात अनेक नेते मंडळी माझ्या विरोधात येऊन गेलेले आहेत. मला आता ॲक्च्युली नाव कोणाची घेण्याची आवश्यकता नाही, पण ते काय सांगत होते की आता भाक भाकरी करप करपलेली आहे, परतायला पाहिजे असं त्यांचं मत होतं. पण जनता जोपर्यंत आमच्या पाठीशी आहे तोपर्यंत आमचा केसही वाकडा होणार नाही, कारण का जनतेचं प्रेमच इतकं आहे. आता भाकरी कुणाची करप करपली ती त्यांनी तपासून घ्यावी. तिथं बदल नगरपालिकेला बदललेली आहे भाकरी करपलेली, त्यामुळे इथं काय करपाय करपाय नव्हती हे आता सिद्ध झालेलं आहे लोकांच्या जनतेच्या ह्याच्यातनं आकडेवारीतनं. त्यामुळं त्यांनी जे काय म्हटले भाकरी करपले वगैरे माझ्या गावात येऊन ते ते त्यांनी ते शब्द मागा घ्यावा असं माझी विनंती आहे.
दरम्यानच्या काळात तुमच्यावर ज्या टीका झालेल्या त्या होत्या, त्या टीकेबाबत आपल्याला काय सांगायचं आहे? निवडणुकी दरम्यान तुम्ही अजिबात उत्तर दिला नाही, पण आता तुम्हाला उत्तर द्यावं लागेल.
माझ्यावर ज्या टीका झाल्या त्या मी या सगळ्यातला एक निष्पाप कार्यकर्ता आहे आणि नेहमी जे विरोधक काय करत असतात की बाबळीच्या झाडाला कधी ते दगड मारत नसतात, ते आंब्याच्या झाडालाच मारणार. त्यामुळे आमचं फळ गोड होतं, त्यामुळे आम्हाला दगड मारत होती ते. त्यामुळं मला निश्चित मला माहिती आहे की जनतेचं एवढं प्रेम मोठं आहे याच्यावर की हा निकाल जो आहे त्यांनी समजून घ्यावा. आता इथून पुढं पत्र विनानावे पत्र पाठवणे, त्याच्यानंतर असे घाणेरड्या टीका करणे, चारित्र्यावर बोलणं, ते भाडोत्री काहीतरी आणून पॅकेज देऊन कुणाला तरी आणून असं जे काही आरोप करतात ना, त्यांनी ते बंद करावं. जोपर्यंत ते बंद करणार नाहीत तोपर्यंत त्यांना यश येणार नाही.
तो पॅटर्न चालणार नाही.
हा तो पॅटर्न चालणार नाही इथं, कारण का त्यांनी अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं प्रचार आणि प्रसार केल्यामुळं त्यांच्या आयुष्य आयुष्यामध्ये त्यांना निराशपणा जो येण्याचं कारण ते आहे की कधीही दुसऱ्याचं वाईट करू नये किंवा वाईट दुसऱ्याबद्दल बोलू नये, या मताचा मी एक कार्यकर्ता आहे.
गिजवण्यात सतीश पॅटर्न चालला.
आता निश्चितपणे आता बघा, आता तुम्हाला या मताच्या रूपात दिसतंय आता काय जे आहे ते.
विरोधकांनी टीका करू नये, भाडोत्री आणून आपल्यावर टीका करू नये. खरं तर बाबळीच्या झाडाला कोणी दगड मारत नाहीत म्हणतात आणि आपलं आंब्याचं गोड झाड होतं, दगड मारत होते. सतीश पॅटर्न चालला गिजवण्यामध्ये. सचिन दादांच्या सौभाग्यवती सुनीताताई देखील निवडून आलेले आहेत. कसं ताई विजयाकडे बघताय? खूप मोठा विजय मिळालाय तुम्हाला. पहिलीच निवडणूक, पहिलाच विजय तुम्हाला गुलाल लागलेला आहे.
मी हा विजय हा जनतेला सम समर्पित करतोय. जनतेचे सगळ्या मी आभार मानते मनापासून, सगळ्याच मतदार बंधू भगिनींचं.
सचिन दादा, या मतदारसंघामध्ये खूप चुरस होती तिकीट मिळवण्यात, पण मुश्रीफ साहेबांनी तुमच्यावर विश्वास दाखवला, तुम्हाला संधी देऊ केली नाही, आपल्याला असा मोठा विजय मिळालाय. सतीश पाटलांच्या सोबत तुम्हाला काम करायची संधी मिळाली.
प्रथमतः मी मुश्रीफ साहेबांचे आभार मानतो. या मतदारसंघामध्ये पाटील साहेबांनी ज्या पद्धतीनं काम केलं होतं त्या कामाची पोचपावती आम्हाला जनतेने दिलेली आहे. निवडणूक ही फक्त औपचारिकता होते. प्रथमतः आम्हाला गुलाल लागलेलाच होता. आमच्या इथं आता मुश्रीफ साहेब आणि सतीश पाटील यांना विकासाचे महामेरू म्हटलं जात आहे. विकास खेचून आणणे सतीश पाटील व मुश्रीफ साहेबांचा हात कोणी धरू शकत नाही. त्यामुळं आपल्या मतदारसंघाचा विकास होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही.
विजयाबद्दल आनंदच आहे.
दुसऱ्यांदा संधी दिली जनतेने, असं इतक्या कमी आवाजात नको.
आम्ही पहिल्या वेळी पण जनतेच्या पाठिंब्यावरच निवडून आलो होतो आणि हा विश्वास त्यांनी यावेळी आम्हाला ह्यावेळी सुद्धा दाखवला. दुसऱ्यांदा सतीश पाटलांच्यावर दाखवला आणि परत माझ्यावर दुसऱ्यांदा दाखवला. त्यामुळे हा विजय आमच्या सोळा गावातल्या जनतेवर जनतेचाच आहे सगळ्या.
दोन हजार बाराला जो विजय मिळवला आणि त्यानंतर आता एकशे चौतीस कोटींची विकास कामे घेऊन गेलेला होता, त्या बदल्यात हा विजय तितक्याच मोठ्या फरकाने दिलेला आहे. अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत लोकांच्या.
मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून ते आम्ही अपेक्षा पूर्ण करण्याचा जरूर प्रयत्न करणार पाच वर्षात. त्यांच्यासाठी आम्ही पाच वर्ष काम करत राहणार.
कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण पाहिलं तर कुणाचाही पॅटर्न काम आलेला नाही आणि सतीश पाटील यांचा पॅटर्न कामाला आलेला आहे. मोठं यश मिळालेलं आहे, पण कडगाव गणातील जी पंचायत समितीची सीट आहे ती मात्र राष्ट्रवादीने गमावलेली आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi nitin more.